गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी महामंडळात वाहतूकदारांना सामावून घ्या, अध्यक्ष रमजान इनामदार. महाराष्ट्र राज्य ऊस उत्पादनात अग्रेसर असून पश्चिम महाराष्ट्र हा ऊसाचा आगर म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रातून सगळ्यात मोठ्या प्रमाणात साखर उत्पादन केलं जात असलं तरी पश्चिम महाराष्ट्रात साखर उतारा सर्वात चांगला मिळत असतो. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात साखर कारखान्यांना तारणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणून ऊस वाहतूकदाराकडे पाहिलं जातं. मात्र आज तोच ऊस वाहतूकदार देशोधडीला लागलाय. दहा बारा एकराचा मालक ऊस वाहतूकदार असला तरी आज तो कर्जाच्या खाईत लोटला गेलाय. त्याला जर बाहेर काढायचं असेल तर गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी महामंडळात ऊस तोडणी मजुरांप्रमाणे ऊस वाहतूकदारांना सामावून घ्या, असं वक्तव्य महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष रमजान इनामदार यांनी केलंय. ते पुढे म्हणाले की मुकादम आणि तोडणी मजुरांनी टोळ्या देण्याच्या बहाण्यानं लाखो रुपयांना ऊस वाहतूकदारांना गंडा घातलाय. करोडो रुपये घेऊन मुकादम फरार आहेत याची कल्पना सरकारला असून सुद्धा याकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. या अधिवेशनात ऊस वाहतूकदारांचा प्रश्न मार्गी लागतील अशी ऊस वाहतूकदारांची आशा होती, परंतु सरकारनं ऊस वाहतूकदारांच्या तोंडाला पाणी पुसलं आहे. लवकरच राज्यव्यापी लढा उभारणार असून यावर तोडगा निघेपर्यंत माघार घेणार नाही. आम्ही महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटनेच्या माध्यमातून वाहतूकदारांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील असून याविषयी अजितदादांशी चर्चा करणार आहोत. गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी महामंडळात ऊस वाहतूकदारांना समाविष्ट करून घेण्यात यावं आणि गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी वाहतूक महामंडळात करावं. कारखानदार टोळ्यांसाठी ऊस वाहतूकदारांना जी रक्कम देतात ती रक्कम गोपीनाथ मुंडे महामंडळाकडे जमा करून मंडळामार्फत ऊस तोडणी मजुरांना दिलं जावेत अशी आमची आग्रहाची मागणी आहे. यावर आम्ही कायम ठाम आहोत. एकच नजर चौफेर खबर, power marathi news.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक शेतकरी संघटनेचा सोलापूर जिल्हा अध्यक्ष. मी सरकारला हे निवेदन करत आहे की सरकारने ऊस वाहतूकदारांचे प्रश्न मार्गी लावावेत. पश्चिम महाराष्ट्रातले पूर्ण ऊस वाहतूकदारांची अवस्था दैनी दैनंदिन झालेली आहे, तरी ऊस वाहतूकदारांनी ऊस वाहतूकदारांचे प्रश्न सरकारने मार्गी लावावे. यासाठी आम्ही वेळोवेळी साखर आयुक्त यांना पत्र व्यवहार केलेला आहे. टोळ्या पळून जाऊन त्यांचे वसुली होत नाही. टोळ मुकदम तिकडे गेल्यानंतर आम्हावरच गुन्हे दाखल करत आहे ऊस वाहतूकदारावर. ऊस वाहतूकदार हा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याचा एक घटक आहे आणि त्यामुळे सरकारने ऊस वाहतूकदारावर बी लक्ष द्यावे व ऊस वाहतूकदाराची सुद्धा शेतकरी कर्जमाफीसारखी ऊस वाहतूकदाराची कर्जमाफी करावी व शेतकऱ्यांसारखीच ऊस वाहतूक ऊस वाहतूकदारांना लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावावा. गुन्हे दाखल करून ऊस टोळी मुकदमांना लव टोळी मुकदमांना लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई व्हावी व ऊस वाहतूकदाराचे प्रश्न मार्गी लावावेत. आणि ऊस वाहतूकदार हा शेतकऱ्याचा एक घटक आहे, त्यांची दैनंदिन अवस्था झालेली आहे. कारखान्याकडे बिले मिळत नाहीत, कारखान्याचे कारखाने ट्रॅक्टर ओढून नेतात टोळी पळून गेल्यानंतर. त्यानंतर टोळी पळून गेल्यानंतर ट्रॅक्टर नेऊन ते ऊस वाहतूकदारांचं अतोनात नुकसान होतं. आता आम्ही साखर आयुक्तांना भेट घेऊन ही प्रश्न मार्गीला अजितदादांनी कायद्यात बदल करतो यासाठी मिटिंग लावलेली होती व त्याला मिटिंग लावून एक दीड महिना झाले तरी अजून कोणतीही कारवाई झाली नाही व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होत नाहीत. त्यामुळे ऊस वाहतूकदार हा पाक आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत आलेला आहे. येणाऱ्या गळीत हंगामापूर्वी जर ऊस वाहतूकदाराचे प्रश्न मार्गी लावले नाही तर पुन्हा ऊस वाहतूकदार हा आंदोलनाच्या पवित्रता आहे व उतरणार आहे. महाराष्ट्र ऊस वाहतूक शेतकरी संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष बोलत आहे मी.